नमस्कार मित्रांनो, वन सेवा विभागाअंतर्गत शिपाई, लिपिक, माहिती सहाय्यक पदांची सरकारी परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अठरा हजारापासून तर एक लाख बारा हजार चारशे पर्यंत तुम्हाला पगार देखील या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असली पाहिजे, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, वन विभागाअंतर्गत Library Information Assistant, Lower Division Clerk आणि मल्टीटास्किंग स्टाफच्या परमनंट वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये लायब्ररी इन्फॉर्मेशन असिस्टंट पदाच्या एक, लोअर डिव्हिजन Clerk पदाच्या चार तर मल्टीटास्किंग स्टाफ पदाच्या बारा वॅकन्सी भरल्या जाणार आहे. प्रत्येक पदासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. प्रत्येक पदासाठी अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. आता पहिलं जे पद आहे लायब्ररी इन्फॉर्मेशन असिस्टंट, या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून लायब्ररी सायन्सची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. लोअर डिव्हिजन Clerk या पदासाठी बारावी आणि टायपिंगचा स्पीड या ठिकाणी मागितलेला आहे. पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा तीस वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तर मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमची दहावी उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आता कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला एक अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशनचा जो नमुना आहे म्हणजे अर्जाचा नमुना, तो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती गेल्यावरती तुम्हाला तिथून डाउनलोड करायला मिळणार आहे. तो तुम्ही व्यवस्थित डाउनलोड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित फिलअप करून तुम्हाला The Director, Institute of Wood Science and Technology, eighteen Cross, Malleswaram, Bangalore पाच सहा शून्य शून्य तीन या ॲड्रेसवरती तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायचा आहे. आता ह्या अप्लिकेशन बरोबर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी पाठवायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अप्लिकेशनला तुम्हाला तुमचा फोटो ज्या ठिकाणी पेस्ट करायला लावलेला आहे त्या ठिकाणी तो पेस्ट करायचा आहे आणि या व्यतिरिक्त तुम्हाला अजून तीन फोटो व्यवस्थित अप्लिकेशनच्या फर्स्ट पेजवरती स्टेपल करून दिलेल्या ॲड्रेसवरती तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायचा आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक उमेदवाराला एकापेक्षा जास्त पदासाठी देखील या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तसेच सेपरेट फीज देखील या ठिकाणी तुम्हाला पे करावी लागणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, एज रिलॅक्सेशनमध्ये तुम्ही बघू शकता, जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे अशा उमेदवारांना वयाची विशेष सूट ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार देण्यात येणार आहे. ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटच्या उमेदवारांना दोन हजार चोवीस पंचवीसचं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट सबमिट करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. जसं मी म्हटलं मित्रांनो, तुम्हाला तीन जे फोटोग्राफ आहे ते तीन फोटोग्राफ व्यवस्थित ॲप्लिकेशनच्या फर्स्ट पेजवरती स्टेपल करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. मात्र त्या फोटोग्राफवरती तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या पोस्टचं नाव आणि तुमचं नाव कॅपिटल लेटरमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे सेल्फ अटेस्टेड कॉपी आहे तुमच्या डॉक्युमेंटच्या, त्या संपूर्ण सेल्फ अटेस्टेड कॉपी तुम्हाला ॲप्लिकेशन बरोबर जोडायची आहे. यामध्ये मित्रांनो, S C, S T, physical disable आणि वुमेन कॅन्डिडेटला तीनशे रुपये इतकं परीक्षा शुल्क, तर बाकी कॅन्डिडेटला आठशे रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करायचं आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे या ठिकाणी पे करू शकणार आहे. त्यासाठी कोणत्याही नॅशनलाइज बँकेचा तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढावा लागणार आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्ही Director, Institute of Wood Science and Technology, payable at Bangalore या नावाने काढायचं आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, तुमचे अप्लिकेशन केल्यानंतर अप्लिकेशनचं शॉर्ट लिस्टिंग होणार आहे. त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी रिटन एक्झामसाठी बोलवण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार नाही. जे गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहेत त्यांना अप्लाय करण्याच्या वेळेस नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देखील अटॅच करणं आवश्यक असणार आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट, अप्लिकेशन फॉर्म आणि डिमांड ड्राफ्ट तुम्हाला एका एनव्हेलोपमध्ये व्यवस्थित टाकायचे आहे. एनव्हेलोप तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवणं अनिवार्य असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सविस्तरपणे वाचू शकता. अप्लिकेशन करताना संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं अप्लिकेशन दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. आता सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता, लायब्ररी इन्फॉर्मेशन असिस्टंट या पदासाठी सर्वप्रथम तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. सिलेबस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. चार वेगवेगळ्या सेक्शनवरती हे प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक सेक्शन तुमचा पंचवीस मार्क्स असणार आहे. यामध्ये general awareness, mental ability and reasoning, general English आणि लायब्ररी सायन्स या विषयावरती हे प्रश्न असणार आहे. तर पुढचं जे पद आहे लोअर डिव्हिजन Clerk, या पदासाठी मात्र रिटन एक्झाम आणि टाईपरायटिंग एक्झाम अशा दोन एक्झाम तुमच्या घेतल्या जाणार आहे. रिटन एक्झाम देखील तुमची शंभर मार्कची असणार आहे. यामध्ये चार वेगवेगळे सेक्शन विचारले जाणार आहे. पंचवीस मार्क्सचा एक सेक्शन असणार आहे आणि त्यानंतर तुमची टाईपरायटिंग एक्झाम जी आहे ती देखील शंभर मार्कची या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे मल्टीटास्किंग स्टाफ, या पदासाठी देखील मित्रांनो एमसीक्यू प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. पंचवीस मार्क प्रत्येक सेक्शनसाठी दिले जाणार आहे. टोटल चार सेक्शन असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचे हे जे एक्झामचं स्वरूप असणार आहे. एक्झाम जी आहे तुमची रिटन एक्झाम ही तीन तासाची असणार आहे. प्रत्येक एका करेक्ट आन्सरसाठी तुम्हाला एक मार्क दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचे वन थर्ड म्हणजे झिरो पॉईंट तेहतीस मार्क या ठिकाणी कापले देखील जाणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही एकापेक्षा जास्त पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अप्लिकेशन करायचं आहे, सेपरेट इन्व्हेलोपमध्ये ते तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचं आहे, सेपरेट तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन शुल्क देखील भरणं आवश्यक असणार आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती ते तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.